गुड मॉर्निंग, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण स्वस्त आणि मस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. आज आहे मंगळवार, तेरा तारीख. आज माझी मुलगी गेलेली आहे ऑफिसला, तर मी आता मुलीच्या घरनंच व्हिडिओ काढते. छोटू आमचा विरांश झोपलेला आहे. मला विरांश झोपला आहे तोपर्यंत कपडे वाळत टाकावे आणि वाळलेल्या कपड्यांची घडी घालावी म्हटलं. आता सध्या काही काम नाही तर म्हटलं बसल्या बसल्या कपड्यांच्या घड्या घालावे. कपडे वाळलेले आहेत काढते. आज चांगलं ऊन पडलं आहे, कडक ऊन पडलं आहे आज. बघा, कपडे काढते, भरपूर कपडे सुकलेले आहेत, वाळलेले आहेत. सगळ्या कपड्यांच्या मी घड्या घालते. आता पिल्लूच्या इथं बसून, विरांशजवळ बसून ना कपड्यांच्या घड्या घालते, कारण का आता काहीच काम नाही आहे. विरांश उठेपर्यंत काही काम नाही, ते कपड्यांच्या घड्या घालते आणि कपडे वाळत टाकले मशीनमधले. चला तर मग आता मी घड्या घालते कपड्यांच्या. आठवड्यातनं एक दिवस मुलगी जाते ऑफिसला सध्या. आता तिची बाई येईल कामासाठी, भांडे आणि फरशीला. ऑफिसला जाताना माझ्या मुलीची एवढी धावपळ झाली ना, खूपच धावपळ झाली. आणि खरंच आहे, ऑफिसला जाताना एक छोटंसं लहान मूल सांभाळून तिचं सगळं आवरून जाणं खरंच एका बाईला खूप मुश्किल असतं. आता मी जवळ आहे म्हणून बरं आहे बाबा, चला, म्हणून तर माझी धडपड चाललेली असती. घरात पटापटापटा कामं आवरते आणि मग माझ्या लेकीकडे जायची यासाठीच ओढ असते की बाबा ते लेकराची खूप धावपळ होती, छोट्या मुलाला सांभाळून सगळं तारेवरची कसरत आहे ती, सगळं करून जाणं ऑफिसला. एक दिवस का होईना जाणं म्हणजे ते पण मुश्किल असतं, कारण का मुलगा अजून तसं पाहिलं तर लहानच आहे. आत्ता आत्ता कुठे तो एक वर्षाचा पूर्ण झाला, म्हणजे तेरा महिन्याचा झाला आहे जवळजवळ तो. तर आपल्याला अजून त्याला काही समजत नाही, म्हणजे हाताने खाऊ शकतो किंवा आपलं आपण आवरू शकतो असातलं गत नसतं ना, त्याला त्याचं सगळंच करावं लागतं शी शूपासनं. त्याच्यामुळे ना तिची फार धावपळ झाली आणि होतीच आहे, खरंच आहे. माझ्यावरनं मी ओळखते खरं, आई आणि आईच जाणू शकते मुलीचं सगळं.
अशा प्रकारे माझी माझी लेक गेली आहे पटापटा आवरून आणि धावपळ करून कामाला. आता आमच्या विरांशी झोप झाली आहे बघा. बघा विरांशी तर पापा पिलाय, पाणी पिलाय, इतकं हुशार आहे ना. खाली बसून पापा पी म्हणले का खाली बसून पापा पितो. कसे करतो सोनू इथं बसून पापा पी म्हणले का कसं, हां बसून पापा प्यायचं, कसे प्यायचं, कसे प्यायचं पापा बसून पापा कसे प्यायचं, <laughs> आ असं प्यायचं. अगो बाई अगो बाई, हे काढायचं, हे काढायचं आणि पापा प्यायचं. कसं प्यायचं, कसं प्यायचं, हा पापा प्यायचो. आता तुला काय करणार आहे आजी, काय करणार आहे? शिरा. <laughs> शिरा फार आवडतो. आजी काय करणार आहे म्हणल्यानंतर शिरा कर, शिरा करती. म्हणून शिरा करायला लागली आजी. हम्म म्हणून म्हणून इकडे ये पिलू, ए पिला ये ये, आजी काय करते बघ, ये ये ये. ते कपडे कशाला घेतले, कशाला घेतले नाना? मम्माचे कपडे ते. हां हां असू दे, दे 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 मैया, मम्माचे कपडे ते मम्मा आल्यानंतर घालेल ना नाना. मम्माचे कपडे घेतले बघा. मम्मा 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 मम्मा, हो की नाही? कसं चालतं मम्मा मम्मा, कसं म्हणतो शाक मम्मा मम्मा. हम्म. आता बघ पिलू शिरा खाणार ये. चला आता मी आजी शिरा करते, ये ये ग मा, ये ग माझी शोनी. हळू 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 सगळं पाण्याची बाटली खाली पाडली. आता आता मनूला शिरा करणार आहे, त्याला शिरा फार आवडतो. आता मनूच्या शिरामध्ये मी ना काय काय घालते, ड्रायफ्रुट्स घालते, दूध घातलंय मनूला, गाईचं दूध घातलं, ड्रायफ्रुट्स घालणार आहे. अजून अजून काय घालणार आहे त्याच्यामध्ये, डेट्स, डेट्स म्हणजे खजूर, ए खजूर आणि वेलची पावडर. असं असं करून मी बिना साखरेचा गुळाचा शिरा करायचा. शिरा हा म्हणू. हे बघा डेट्स घातलेत म्हणजे खजूर. अशा प्रकारे बघा मी बिना साखरेचा आणि गुळाचा, गूळ आणि साखर न घालता हा डेट्स म्हणजे खजुराचा शिरा केलेला आहे. खजूर घालून रव्याचा शिरा केलेला आहे. गाईचं दूध घातलेलं आहे त्याच्यामध्ये, गाईचं तूप, गाईचं दूध अशा प्रकारे. आणि त्यात वेलदोड्याची शेवटी पूड टाकायची, म्हणजे छान वास येतो. दूध थोडंसं राहिलं होतं ते टाकून दिलं ते पण. अशा प्रकारे हा शिरा केला. भेटूया अशाच नवीन एका.